Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हणजे कैरी खाण्याचा हक्काचा महिना. घरात कैरीपासून तयार होणारे पदार्थ रोज केले जातात. त्याचबरोबर पानाची शोभा वाढवणारी चटणी ही नेहमी टॉपवर असते. पटकन होते, कुठल्याही साहित्यात करता येते. तर आज आपण कैरी पुदिन्याची चटपटीत चटणी आणि त्याचे आरोग्यदायी फायदे पण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. त्यासाठी इथे मी एक गावरानी कैरी घेतलेली आहे. कैरी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हा वरचा भाग कट करायचा आहे. सालं काढून याच्या आपण हव्या त्या आकाराच्या फोडी करून घेणार आहोत. चटणीसाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया आपण कैरीच्या फोडी, पुदिन्याचे पानं. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे पुदिन्याचं काळं देठ असतं हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे जर आपण नाही काढलं ना, चटणीला पाणी सुटतं आणि चटणी काळी पण होते. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे एक मुठ्ठी भरून धुतलेली कोथिंबीर, ती घालू. दोन तिखट आणि एक कमी फिक्कट मिरची घेतलेली आहे, ती घालू. आणि जितकी आपली कैरी आहे त्याच्या निम्मे इथे मी गूळ घेतलेला आहे, तो घालू. आता तुम्ही जर तोतापुरी कैरी घेत असणार तर त्यासाठी आपल्याला कमी गूळ लागतो आणि गावरानी कैरीसाठी आपल्याला गूळ थोडा जास्त लागतो. साधारण एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि यामध्ये मी आपल्याला सांगितलं आहे एक सीक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं आपण यामध्ये काळं मीठ घालणार आहोत. तुमच्याकडे काळं मीठ नसणार तर सेंदो मीठ किंवा रेग्युलर मीठ घातलं तरी चालेल. आता पाणी न घालता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे बघा, मी मिक्सरमधून हे फिरवून घेतलेलं आहे, पण आता ही चटणी व्यवस्थित दिसत नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. यामुळे काय होईल, चटणीला मेळ धरून येईल व्यवस्थित आणि चटणी चवीलासुद्धा खूप छान लागेल. आणि पुन्हा फिरवून घेऊ. तर चटणी पाहू आपण, मस्त मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊ. माझ्याकडे थोडीशी ही चटणी जाडसरच आवडते, तुम्ही थोडी अजून बारीक फिरवली तरी चालेल. चटणी एका बोलमध्ये काढून घेऊ. तर इथे कैरीची आणि पुदिन्याची चटणी बनवून तयार आहे. आता याचे आपल्या शरीराला काय फायदे आहे ते आपण अगदी थोडक्यात पाहूया. कैरीच्या चटणीच्या सेवनाने व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी मुबलक प्रमाणात शरीराला मिळतं. कैरी व पुदिन्यामुळे उन्हाळ्याच्या दुष्परिणामांपासून बचाव होतो. पोट आणि पचनक्रिया सुरळीत ठेवून रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि नवीन पेशी तयार करण्यासाठी ही चटणी खूप उपयोगी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.